Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पारधी पुनर्वसनासाठी तासगाव तहसीलवर दलित महासंघाचा घंटानाद मोर्चा. आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन, डॉक्टर सुधाकर वायदंडे यांचा इशारा. तालुक्यातील पारधी पुनर्वसन व अन्य प्रलंबित मागण्यांसाठी दलित महासंघ व आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली तासगाव तहसील कार्यालयावर घंटानाद मोर्चा काढून राहुटी आंदोलन छेडण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात झाली. मुख्य मार्गावरून गणपती मंदिरात मार्गे तहसीलावर मोर्चा नेण्यात आला. मागण्यांचे निवेदन निवासी नायब तहसीलदार धनश्री स्वामी यांनी स्वीकारले, परंतु जोपर्यंत तहसीलदार रवींद्र रांजणे येत नाहीत तोपर्यंत चर्चा होणार नाही व हे आंदोलन सुरूच राहणार अशी आंदोलकांनी भूमिका घेऊन प्रचंड घोषणाबाजी केली. त्यामुळे तहसील आवारातील वातावरण दिवसभर तणावग्रस्त झाले होते. त्यामुळे मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. रात्री 9च्या सुमारास तहसीलदार रांजणे यांनी शिष्टमंडळास बोलावून सुमारे 1.5 तास सकारात्मक चर्चा केली. बैठकीच्या सुरुवातीला वायदंडे यांनी पारधी समाजाचे सर्व प्रश्न व समस्या मांडल्या. तहसीलदार यांनी मागण्यांबाबत ठोस अंमलबजावणी करू, पुनर्वसनाबाबत यादी तयार करणे, जातीचे दाखले, शिधापत्रिका देणे यासह सर्व प्रश्न मार्गी लावणार असल्याचे लेखी पत्र दिल्याने हे आंदोलन तात्पुरते स्थगित करत असल्याची घोषणा करून मागण्यांची पूर्तता न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी दिला आहे. यावेळी दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र नेते सदाभाऊ चांदणे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस शामराव क्षीरसागर आप्पा, सुनील मोरे सर, संभाजी मस्के, राजू वायदंडे, ज्येष्ठ पत्रकार अधिकराव लोखंडे, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे राजू काळे, अशोक पवार, चरण पवार, जयश्री चव्हाण, उषा चव्हाण, काजल चव्हाण, सचिन पवार, कबूतर पवार, कोयन्या पवार, तेजस पवार यांच्यासह शेकडो पारधी बांधव आंदोलनात सहभागी झाले होते.